त्यामुळे मी उमेदवाराशिवाय आणि माझ्या पक्षाच्या प्रचाराशिवाय माझ्या प्रचाराशिवाय आणखी कुठल्याही गोष्टी भाष्य करत नाही पडले नाही ना पडणार आहे पंकजा ताई माझ्यासोबत आहेत ताई आताच कुटुंबियांनी आवक्षण केलं आईंनी केले ताईंनी केले मुंडे साहेब नाहीतर काय भावना आहे ते साहेब नाही शरीर रूपानी पण ऊर्जा आणि आशीर्वाद रूपाने ते आहेत मला असं वाटतं आजकाल अनेक वर्ष झाले की ते त्या आशीर्वाद सदैव माझ्यासोबत आहे आमच्या परिवाराच्या सोबत आहे सगळ्या जनतेसोबत आहे पाच वर्ष संघर्ष पाहिला आहे परत निवडणुकीत आणि प्रचारात संघर्ष करावा लागला यावरती प्रतिक्रिया लिहिलं आहे माझ्या पत्रिकेत त्याला त्याच्याशिवाय मला काही मिळत नाही सहज मला मिळवून द्यावं असं कोणी नाही माझे बाबा असताना असते तर सहज त्यांनी माझ्यासाठी लढले असते आणि मला सहज झालं असतं परंतु राजकारणात सहज जे मिळतं तर त्यांनी नेता होता येत नसतं नेता होण्यासाठी कठीण प्रसंगातून जावं लागेल ताई सोशल वॉर सुरू होते फेसबुक वॉर सुरू होते आणि जातीय वॉर पण सुरू होते काही ठिकाणी भाषण पण झालं की आम्ही आकडेवारी सांगितली कसं पाहता काही पाहत नाही मला तर माझा विषय एवढाच आहे की माझे उमेदवारी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची आहे समोर महाआघाडीचे उमेदवार आहेत ते काय करू शकतात काय नाही करू शकत मी काय करू शकते काय करू शकत नाही हे मांडणं माझं काम आहे वे उमेदवाराचं काम आहे त्यामुळे मी उमेदवाराशिवाय आणि माझ्या पक्षाच्या प्रचाराशिवाय माझ्या प्रचाराशिवाय आणखी कुठल्याही गोष्टी भाष्य करत नाही पडले नाही ना पडणार आहे मला मा, मा, ह्याच्यामध्ये तिसरा कुठला चित्र पार्टी दिसतच नाही इथे असण्याचं काही कारण नाही विशेष म्हणजे भाऊ भावक। पण म्हणाले होते आमच्या ताईची भीती खूप आहे तीन दिवस मुक्काम करावा लागला पवार साहेबांना मी पण आता भाषणात माणूस समोर पब्लिक असते तीन दिवस पण इथं होते पवार साहेब हे गेले अनेक पाच टर्म जेव्हाही निवडणूक होते तेव्हा इथे असतात मुक्काम करतात हे या जिल्ह्यासाठी काही ना नवीन नाही ते स्वतःच्या कॅन्डिडेटचा प्रचार करण्यासाठी आले तर ते त्यांचा हक्क काय आणि त्यांच्या कर्तव्य आहे त्यामुळे त्याच्यावर मी कशामुळे माझं लक्ष आणि माझी एनर्जी घालवा मी माझं काम कर मात्र ज्यावेळेस पत्रकारांनी पवारसाहेबांना विचारलं होतं की तुम्ही जरंगे पाटलांना उमेदवारी देणार आहेत का त्यावेळेस ते म्हणाले होते की आमची एवढी वाईट वेळ आली का मात्र ज्यावेळेस बीडमध्ये सभा झाली त्यावेळेस त्यांनी कौतुक केलेलं आहे जारंगे माझ्यासाठी उमेदवार हे मी आहे आणि माझ्या आ, समोर मुंबई वार आहेत त्यांच्यापेक्षा मी सरस कशी आहे याच्या पलीकडे ही निवडणूक नाही तिसरं कोणी व्यक्ती या निवडणुकीत माझ्यासाठी अस्तित्वात नाही विकासावर आधारित ही निवडणूक झाली असं वाटतंय का तुम्हाला वाटते प्रश्न आपले असतात त्या अर्ध्या निवडणुकीचं वाटोळं करत असतात तर ते प्रश्न कमी चांगले झाले कारण आम्ही न समोर समोरच्याला बुम लावायचा असं बोलल्यात तही तसं बोलल्या ह्याच्यामुळे पण निवडणूक थोडी बिघडते काही आव्हान वाटतंय का आज मतदान होतंय आणि आव्हान काय असणार आहे नाही आव्हान एवढंच आहे की मतदानाचा टक्का वाढवा आव्हान नाही आहे ते माझं आव्हान आहे लोकांना नक्कीच आपल्यासोबत पंकजाताई होत्या प्रत्येक निवडणूक ही माझ्यासाठी आव्हानच असते त्याचबरोबर आतापर्यंत पाच वर्ष संघर्ष झाला आणि हे निवडणूक देखील संघर्षात गेली असं देखील त्यांनी यावेळी बोलले त्यामुळं आता, बोल आता मतदान राजा नेमकं कोणाच्या बाजूने कौल देतो आणि चार तारखेचा गुलाल नेमकं कोण उधळतात हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे रे साम टी व्ही परळी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आत्ता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका